सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 219 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनराव राहुलसोबत बोलले आणि त्यांना कळलं की भाभीजी सांगलीत आहे. आणि फोन ठेवल्यावर मयुरी म्हणाली, अहो ही कोण आहे भाभीजी? अर्जुन म्हणाला, आता नाही, मग सांगतो. असं म्हणून त्यानं तिला जवळ ओढून घेतली आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, नाही, आधी सांगा मला की ती कोण आहे आणि तिचं नाव ऐकून तुम्ही इतके का खुश झाला होता? आणि तो म्हणाला, आहे एक जण कोणीतरी. असं म्हणत त्यानं तिला पुन्हा जवळ घेतली. आणि आता मयुरीसुद्धा त्याच्या जवळ आली आणि तो पुढे काहीतरी सांगेल असं तिला वाटत होतं, म्हणून ती 2 मिनटं गप्प बसली. तर अर्जुनरावांचं भलतंच काहीतरी चाललं होतं. तो तिला खूप प्रेमाने कुरवाळत होता, तिचे लाड करत होता. आज त्याला ती हवी होती आणि तो उत्तेजित झाला होता आणि तिला उत्तेजित करत होता. आणि वाट पाहून ती त्याचा हात पकडून म्हणाली, अहो सांगा ना, कोण आहे ही भाभीजी? अर्जुनराव म्हणाले, मयू आता गप्प बस, बोलू नकोस, नाहीतर माझा मूड जाईल. असं म्हणत त्यानं तिची वेणी सोडायला सुरुवात केली. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, हात नका लावू मला, आधी मला सांगा ही भाभीजी कोण आहे? अर्जुनराव म्हणाले, आता ती खूप महत्त्वाची आहे का? गप्प बस ना, आता आशू झोपला आहे आणि मला माझं काम करू दे. ती म्हणाली, महत्त्वाची नाही तर तुम्ही इतके उत्साहित कसे झाला होता तिचं नाव ऐकलं की? आणि भाऊजींकडून फोन नंबरसुद्धा मागून घेतला, मग सांगा ना मला 2 मिनिटात. आणि तुमच्या बॅचलर पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही म्हणाला होतात की तुम्ही मला दुसरा स्पर्श केला, मग पहिला स्पर्श कोणाला केला होता हे नाही सांगितलं तुम्ही अजूनही मला. आता मयुरीच्या डोक्यातून अजून ते गेलं नव्हतं आणि आता अर्जुन वेगळ्याच मूडमध्ये होता आणि हिचं वेगळंच चाललं होतं. आणि तो म्हणाला, हे बघ, मी तुला नंतर सांगेन सगळं की ही भाभीजी कोण आहे. आणि मयुरी म्हणाली, ठीक आहे, नाही ना सांगणार तर नका सांगू, पण मला हातही लावू नका, जा तिकडे. असं म्हणून तिनं त्याला दूर ढकलला. पण अर्जुनराव तसूभर सुद्धा जागचे हलले नाहीत. आणि मग तो म्हणाला, बरं ऐक, ही गोष्ट आहे आम्ही कॉलेजला होतो तेव्हाची. अगं आम्ही BScच्या सेकंड इयरला असताना या रेश्मा नावाच्या मुलीनं कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि ॲडमिशन घेतानाच तिचं लग्न झालं होतं. जेमतेम महिना झाला असेल लग्नाला.
दिसायला अतिशय सुंदर होती ती, म्हणजे आहे. लांबसडक केस, घारे डोळे, गळ्यात लांब मंगळसूत्र. तुला मराठी पिक्चरमधली अलका कुबल आठवते? अगदी डिक्टो तशी होती. तिची आणि आमची ओळख नव्हतीच आणि ती आमच्या ग्रुपशी जास्त संपर्कात सुद्धा नव्हती. तिच्या कोणी मैत्रिणी पण नव्हत्या, मित्रही नव्हते आणि कुठल्याच ग्रुपमध्ये सुद्धा ती नसायची. आणि एकदा असं झालं की मला सापडली सोन्याची अंगठी. मला काय माहीत ती सोन्याची आहे, आणि असली तरी आपल्याला सोन्याचा मोह नाहीच. मला त्याची काहीच किंमत वाटत नव्हती आणि मी ती अंगठी बॉलसारखी झेलत झेलत वॉशरूमला गेलो आणि ती तिथेच एका दगडावर उंच ठिकाणी ठेवली आणि तिथं गाणं म्हणालो. तशी मयुरी आता खुदकन हसली आणि म्हणाली, अर्जुनराव काय हो तुमचे एक एक शब्द असतात भन्नाट, गाणं काय, ब्रेक डान्स काय. अर्जुनराव म्हणाले, मग तुझा नवरा सगळ्यांसारखा थोडीच आहे, तो हटके आहे, म्हणजे त्याची प्रत्येक गोष्ट आणि त्याचे शब्दसुद्धा हटकेच असणार ना. आणि ती म्हणाली, आणखीन काय काय हटके आहे हो तुमच्याकडे ते तरी सांगा. आणि अर्जुनराव म्हणाले, जास्त काही सांगणार नाही, पण आता मला तुला फॅन दाखवायचा होता, पण तूच आडवी पडलीस. आणि ती काहीच न कळून म्हणाली, म्हणजे फॅन दाखवायचा होता म्हणजे काय? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आता तू माझ्या खाली आणि तुझं तोंड वर, म्हणजे तुला फॅनच दिसणार ना. आणि आता मयुरी खूप हसली आणि म्हणाली, आणि तुम्हाला काय दिसणार? अर्जुनराव म्हणाले, आम्हाला दिसणार माती. बायको खुश असली आणि हो म्हणाली तर, तिनं साथ दिली तर रसगुल्ला खायचा, आणि नाही साथ दिली तर त्याच मातीच्या फोपाट्यात तोंड बुडवायचं. आणि आता मयुरी खूप हसायला लागली. मग तो म्हणाला, आता गप्प बसतेस का? ऐकशील ना गप्प तर सांगेल. आणि ती गप्प बसली. आणि अर्जुन म्हणाला, तर ती अंगठी तिथेच राहिली आणि बाहेर गोंधळ उडाला. ह्याची अंगठी हरवली होती, सगळीकडे शोधाशोध सुरू होती. ते आलं माझ्या कानावर आणि मी म्हणालो, मला सापडली होती एक अंगठी. मग मुली म्हणाल्या, अरे कुठे आहे ती रेश्मा, केव्हाची रडते, तिची अंगठी हरवली म्हणून. आणि मी पुन्हा वॉशरूममध्ये गेलो तर ती अंगठी तिथेच होती. तिची अंगठी मी तिला परत केली आणि तिने माझे आभार मानले आणि थोडीशी ओळख झाली. असेच येता जाता ती दिसायची. ती क्लासमध्ये सुद्धा बसायची, पण लग्न झालं तरी बिचारीचा चेहरा खूप पडलेला असायचा. आमचा स्वभाव तिला आवडला. मग हळूहळू आमच्यासोबत डब्बा खायला लागली आणि आमच्यासाठी सुद्धा ती भरपूर खायला घेऊन यायची.
आणि आम्ही सुद्धा भरपूर खायचो. तुला सांगतो मयू, एक दिवसही अख्ख्या कॉलेजमध्ये असताना माझा घरचा डबा नव्हता, पण मी कधीच उपाशी मेलो नाही. मयुरी म्हणाली, कसे राहाल उपाशी? तुमचं तोंड तुम्हाला कधी उपाशी मरू देईल का? आणि तुमच्या कितीतरी राधा होत्या की ज्या त्यांच्या नटखट कन्हैयासाठी मक्खन घेऊन येत असतील, हो ना? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, अगदी बरोबर. मग तो पुढे सांगायला लागला, आम्ही तिला चिडवायला लागलो तिच्या मिस्टरांवरून आणि आम्हाला तुझ्या सासरी घेऊन चल, दाजीसोबत आमची भेट घालून दे, अशी तिला आम्ही गळ घालायला लागलो. ती सुद्धा सासरविषयी खूप गप्पा मारायची, नवऱ्याविषयी गप्पा मारायची. मग आम्ही तिला भाभीजी म्हणायचो आणि ती मलाच फक्त देवरजी म्हणायची, कारण तिचं भाभीजी हे नाव मीच पाडलं होतं. ती आम्हाला सांगायची की दर शनिवारी रविवारी ती तिच्या सासरी जाते पुण्याला नवऱ्याकडे. पण खरं तर काही वेगळंच होतं. मग एक दिवशी सुट्टीत आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला तिच्या घरी जायचा, सासरी. पण तिने आम्हाला सासरी न नेता तिच्या माहेरी नेलं आणि तिच्या आईने तिची सगळी हकीकत सांगितली. तिचं लग्न झालं होतं, नवरा इंजिनियर होता. तिनंही शिक्षण सोडलं होतं लग्न झाल्यावर. नवरा खूप हँडसम होता, पण नवऱ्याला खूप वाईट सवय होती. अगदी लग्नाच्या पहिल्या रात्रीसुद्धा तो घरी आला नव्हता आणि त्याच रात्री तिला त्याची सगळी हकीकत समजली. त्याचं बाहेर प्रेम प्रकरण सुरू होतं आणि त्यात भरीस भर म्हणजे तिची सासूसुद्धा तशीच वाईट चालीची होती. सासरे वारले होते त्याला खूप वर्ष झाली होती आणि तिच्या सासूलाच बाहेरचा नाद होता आणि तसाच नाद तिच्या नवऱ्याला सुद्धा होता. तिनं नवऱ्याला जाब विचारला, सासूलाही जाब विचारला, माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं असंही विचारलं. पण तिला त्यांनी मारहाण करायला सुरुवात केली आणि लग्नानंतर थोडेच दिवस ती सासरी राहिली आणि नवरा लक्ष देतच नव्हता, तिच्याकडे ढुंकूनही बघत नव्हता, ती इतकी सुंदर असूनही. आणि सासूला काही म्हणायला गेलं तर तीही दुर्लक्ष करत होती. नवऱ्याला काही बोलायला जावं तर तो म्हणायचा, तू तुझ्या माहेरी जाऊ शकतेस, मला तुझी गरज नाही. आता अशा सासरी राहून तरी काय उपयोग ना, जिथे तिचा कोणीच कैवारी नव्हता. रोज रात्री नवरा बाहेर असायचा, घरी आला तर रात्री दारू पिऊन यायचा आणि सासू बावा सोबत घेऊन तिच्या रूममध्ये असायची आणि रेश्मा तिच्या रूममध्ये रडत बसायची.
आणि मयुरी म्हणाली, बावा म्हणजे काय हो? अर्जुन म्हणाला, इतकं पण माहीत नाही होय, तू ना खूप मंद आहेस मयू. अगं बावा म्हणजे ठेवलेला पुरुष. जसे ठेवलेल्या स्त्रीला बाई म्हणतात तसा ठेवलेल्या पुरुषाला बावा म्हणतात. आणि ती म्हणाली, असं का, मला नाही माहीत. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तुला माहीत असायला तू कुठे बावा ठेवला आहेस, आणि ठेवायचा असेल तर ठेवू शकतेस. आणि तिनं रागात त्याला फटका दिला आणि म्हणाली, नालायक कुठले, काहीही बोलतात फाजील. आणि अर्जुनराव हसत म्हणाले, अगं तुला नसेल ठेवायचं तर मग मला तरी ठेवू दे. ती म्हणाली, जा जा ठेवा, काय ठेवायचं ते ठेवा आणि तुम्ही सुद्धा तिकडेच राहा. आणि चिडलेल्या मयुराणीला हसवण्यासाठी अर्जुनराव म्हणाले, ए मयू, तुला माहीत आहे का गं माहेरच्या साडीतलं ते फेमस गाणं, भावासाठी धावा करते पाठीशी राही, जागी हो आई जागी हो आई. तर मी काय म्हणायचो माहीत आहे का? ती म्हणाली, हे साडीतलं गाणं नाही, ते पिक्चरमधलं गाणं आहे. असं मयुरी तिच्या चावट नवऱ्याचं व्याकरण दुरुस्त करत म्हणाली. आणि अर्जुनराव म्हणाले, शिकली बायको शिकली. आणि मग मयुरी गाल फुगवून म्हणाली, काय म्हणायचा तुम्ही त्या गाण्याला, नक्कीच असलंच काहीतरी फाजील म्हणत असाल. तो म्हणाला, अगदी बरोबर, मी कॉलेजच्या लफडेबाज मुली दिसल्या की म्हणायचो, बावासाठी धावा करते झोपू नको आई, जागी हो आई जागी हो आई. आणि आता मयुरी खूप खूप हसायला लागली. तिने त्याला खूप खूप मारला आणि तिचा मार अडवत अर्जुनराव म्हणाले, अगं पुढचं तरी ऐक. मयुरी आता खूप हसत होती आणि म्हणाली, थांबा जरा, आत्ताच नका सांगू. आणि मग थोड्या वेळाने हसू आवरून म्हणाली, हा बोला आता. तो पुढं मग म्हणाला, मग रेश्मा पुन्हा माहेरी आली आणि तिनं तिचं शिक्षण कंटिन्यू केलं. पण गळ्यामध्ये मंगळसूत्र वगैरे ती घालायची, समाजाला दाखवण्यासाठी खोटं बोलायची. आणि तिची आई आम्हाला म्हणाली होती की पोरांनो, तुमच्यामुळे रेश्मा पुन्हा हसायला लागली आहे. तुम्ही मला चांगले वाटलात म्हणून तिचा नकार असतानाही मी तुम्हाला तिची खरी परिस्थिती सांगितली आहे. तिला सांभाळून घ्या आणि तिला दुसरं लग्न करण्यासाठी कन्व्हिन्स करा. तुला सांगतो मयू, खूप वाईट वाटायचं गं तिच्याकडे पाहिलं की. आणि आम्ही तिला दुसऱ्या लग्नाविषयी सांगायचो, तिला कन्व्हिन्स करायचो, पण ती म्हणाली आधी शिक्षण पूर्ण करणार आणि मग विचार करणार लग्नाचा. आता तिने लग्न केलं की नाही काय माहीत नाही, अजून भेटल्यावर कळेलच. मयुरी म्हणाली, म्हणजे नवऱ्याने तिला एकदाही हात नव्हता लावला? अर्जुन म्हणाला, अजिबात नाही, एकदाही हात लावला नव्हता. मयुरी म्हणाली, बिचारी, कसे असतात ना एक एक पुरुष. पण बरं झालं ती माहेरी आली आणि शिक्षण सुरू केलं. अर्जुन म्हणाला, काय करणार, निदान आत्ता स्वतःच्या पायावर तरी उभा राहू शकली ना ती. मयुरी म्हणाली, पण काय हो, जेव्हा तिला दुसरं स्थळ आलं असेल तेव्हा त्यांना विश्वास बसला असेल का की तिला नवऱ्यानं हात नाही लावला एकदासुद्धा? ती अजून कुमारिका आहे.
यावर त्यांचा विश्वास बसला असेल? तो म्हणाला, आता काय माहीत, या आतल्या गोष्टी ज्याच्या त्यालाच माहीत असतात. आपण तर्कवितर्क करून काही उपयोग आहे का? आणि आता मयुरीने त्याच्या गळ्यात हात टाकले आणि त्याला जवळ ओढून न घेता तीच त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, अहो मला माफ करा, मी उगीचच तुमच्यावर संशय घेतला, पण आता आपण आपल्या आतल्या गोष्टीविषयी जरा बघूया का? अर्जुनराव म्हणाले, दोष तुझा नाही ग. आता मुली मरतच होत्या, इतक्या जणी माझ्यावर प्रेम करत होत्या, तर त्याला मी तरी काय करू? पण तुला सांगतो, मी मात्र कोणावरच प्रेम केलं नाही बरं का. मी फक्त तुझ्यावरच प्रेम केलं आणि तुला मिळवूनच दाखवली, कारण मला कुठल्याच गोष्टीत फेल होण्याची सवय नाही. पहिलं प्रेम आहे तूच आणि पहिली बायकोसुद्धा तूच. खूप जणींनी माझा नाद केला पण कोणालाच जमलं नाही. मी मात्र तुझा नाद केला आणि तो वाया नाही गेला. आणि आता मयुरी त्याला किस करायला गेली तसा त्याचा फोन वाजला. अर्जुनने फोन बघितला तर फोनवर होता पप्या. आणि आता अर्जुन तिला म्हणाला, आता बस बोंबलत, म्हणत होतं ना जे करायचं ते करून घे, पण स्टोरी ऐकायची होती ना तुला. आता मी निघालो टेरेसवर. असं म्हणून तो टेरेसवर निघाला. मयुरी म्हणाली, इतका महत्त्वाचा फोन आहे का माझ्यापेक्षा? तो म्हणाला, इथे तुलना न केलेलीच बरी, कारण जितकी तू माझ्या जीवातली आहे ना तितक्याच जिव्हाळ्याचा विषय आहे माझा राजकारण. आणि तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, झालं, एवढंच राहिलं होतं बहुतेक. नक्की तुम्ही काय काय करता हो? अर्जुन म्हणाला, अगं वेडी का खुळी तू, एवढंच राहिलं होतं का नाही तर हेच करतोय मी पहिल्यापासून. आता प्रत्येक पुरुषाचा जिव्हाळ्याचा आणि कळीचा विषय असतो तो म्हणजे राजकारण. तसाच अर्जुनरावांच्या सुद्धा होता, पण ते किंग मेकर होते. स्वतः राजकारणामध्ये सक्रिय नव्हते, पण अख्ख्या तालुक्याचं राजकारण हलवण्याची ताकद त्यांच्यात होती. अनेक ऑफर आल्या निवडणुकीला उभा राहायच्या त्यांच्या लोकप्रियतेला बघून. खूप जणांनी सुचवलं, उचलून धरलं, हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, पण स्वारी राजकारणात शिरली नाही. इतरांना भरपूर सपोर्ट करायचे. त्यांच्या इशाऱ्यासरशी मतं लगेच वळायची. एका रात्रीत किंवा एका तासात म्हटलं तरी ते इलेक्शनचा सगळा चेहरा मोहरा बदलून टाकायचे. गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणाची खडानखडा माहिती असायची त्यांना. म्हणून जो तो यायचा आणि त्यांनाच विचारायचा. आणि आता मयुरी म्हणाली, हे तर मला माहीतच नव्हतं. अर्जुनराव म्हणाले, कसं माहीत असेल, मागच्या पंचवार्षिकला तुझं माझं लग्न कुठं झालं होतं. आणि आता मी काही तुझ्या हाती लागत नसतो इलेक्शन संपेपर्यंत. हा मी निघालो.
आता तू एकटीच तळमळत झोप. आणि ती रागवून म्हणाली, जा जा आणि घ्या त्या पप्प्याच्याच पप्प्या. तो खूप हसला आणि तिच्याजवळ आला. खूप आवेगाने तिच्या तोंडात तोंड घातलं, खूप जोरात लव बाईट केला आणि म्हणाला, आज तुला फक्त इतकंच मिळणार. ती त्याला डोळा मारत लाडात म्हणाली, अर्जुनराव नका ना जाऊ प्लीज. अर्जुनराव म्हणाले, तू खूप उशीर केलास बायको हे बोलायला, गुड नाईट असं म्हणून ते गेले. आणि मयुरीने तोंड वाकडं केलं. त्यानं सोडलेले सगळे केस तिने एका बाजूला घेतले आणि झोपी गेली. त्याची वाट बघूनही काही उपयोग नव्हता, कारण तो कधी झोपायला येईल याची गॅरंटी नव्हती. आणि सकाळी पहिली आंघोळ होती, तिला लवकर उठायचं होतं आणि तयारी करायची होती. आणि इकडे अर्जुनराव टेरेसवर गेले आणि फोन घेतला. अर्जुन दादा, या वर्षीची हवा काय सांगते असं पप्या म्हणाला. आणि अर्जुनराव म्हणाले, हवा कोणाची का असेना, चूल मात्र आपलीच पेटली पाहिजे आणि यंदासुद्धा गुलाल आपलाच आहे असं काहीसं तिच्या कानावर आलं. आणि मयुरी इकडे म्हणाली, गुलाल कोणाच्या का नशिबात असेना, पण ही गुलाबी ओठांची स्वारी आज माझ्या नशिबात नाही. स्वप्नात तरी लाभतील की नाही अर्जुनराव कुणास ठाऊक, असं म्हणून ती त्याच्या स्वप्नात हरवून गेली.